हिवाळ्यामध्ये आपण मेथीचे थालीपीठ, मेथीचे पराठे किंवा मेथीच्या वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या खाल्ल्याच असतील, परंतु सिंपल मेजवानी मराठीमध्ये आज मी तुमच्यासोबत खूपच कमी साहित्यामध्ये आणि कमी वेळेमध्ये तयार होणारी अतिशय चविष्ट आणि पौष्टिक अशी मेथीची भाजी शेअर करणार आहे. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर भाजी करण्यासाठी इथे मी मेथीची एक जुडी निवडून स्वच्छ धुवून घेतली आहे. बघा, यामध्ये मेथीच्या कोवळ्या काड्यासुद्धा घेतलेल्या आहेत. आता ही मेथीची भाजी आपल्याला बारीक कापून घ्यायची आहे किंवा तुम्हाला जर भाजी कापायची नसेल तर तशी केली तरी काही हरकत नाही. बहुतेक जण म्हणतात की मेथीची भाजी कडवट लागते, तर मेथीची भाजी कडवट लागू नये त्यासाठी खूप मोठी पाने असलेली किंवा खूप बारीक पाने असलेली मेथी घेऊ नका. मध्यम आकाराची पाने असलेली मेथी घ्या, म्हणजे खाताना कडवट लागत नाही. खूप मोठ्या पानाची किंवा बारीक पानाची जर मेथी घेतली तर ती कडवट लागते. तर बघा, अशा पद्धतीने आपल्याला सगळी मेथी बारीक कापून घ्यायची आहे. तर आपली मेथी इथे बारीक कापून झालेली आहे. चला तर आता आपण भाजी करायला घेऊया. त्यासाठी या कढईमध्ये दोन पळी तेल घालायचं आहे. ही भाजी दोन ते तीन व्यक्तीसाठी पुरेशी होते. तेल व्यवस्थित गरम झालं की त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे, जिरे आणि मोहरी दोन्ही मस्त अशी तडतडू द्यायची आहेत. आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये आपण घालणार आहोत दोन मध्यम आकाराचे कांदे. कांदे मी लांबसर कापून घेतले आहेत. चार ते पाच लसणाच्या पाकळ्या बारीक कापून घेतल्या आहेत. आता हा लसूण आणि कांदा छान गुलाबीसर रंगाचा होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा खूप जास्त लालसर रंगाचा नाही करायचा. तर बघा, आपला कांदा मस्त गुलाबीसर रंगाचा झालेला आहे. आता याच्यामध्ये एक चिमूट हिंग, अर्धा छोटा चमचा हळद आणि एक चमचा लाल तिखट किंवा लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता हळद आणि लाल तिखट व्यवस्थित फोडणीमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे आणि याचा कच्चेपणा दूर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. हळद आणि लाल तिखट व्यवस्थित परतून झालं की आता बारीक कापून घेतलेली मेथी याच्यामध्ये घालणार आहोत. मेथी आपल्याला सुरुवातीला जरी जास्त दिसत असली ना तरी ती शिजल्यानंतर खूप थोडीशी होते. आता ही मेथी या फोडणीमध्ये व्यवस्थित मिक्स करायची आहे. या पद्धतीने केलेली मेथीची भाजी खूपच कमी साहित्यामध्ये आणि खूपच कमी वेळामध्ये तयार होते, शिवाय चवीलासुद्धा अप्रतिम अशी लागते. तर बघा, भाजी या फोडणीमध्ये व्यवस्थित मिक्स करून घेतली आहे. अशा पद्धतीने भाजी मिक्स केली की आता आपण याच्यामध्ये घालणार आहोत एक वाटी डाळीचं पीठ म्हणजे बेसन पीठ. हे बेसन पीठ कच्चंच घेतलेलं आहे, भाजून वगैरे काहीच घेतलं नाही. आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि आता हे डाळीचं पीठ या मेथीच्या भाजीमध्ये आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. याच्यामध्ये पाणी वगैरे काहीच घालायचं नाही, कारण मेथीला जे पाणी सुटते ना त्यामध्येच आपलं हे बेसन किंवा डाळीचं पीठ आहे ते व्यवस्थित असं शिजते आणि मेथीच्या सुटलेल्या पाण्यानेच हे बेसन पीठ मस्त असं ओलसरसुद्धा होते. तर हे बेसन पीठ या मेथीच्या भाजीमध्ये आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. बेसन पीठ व्यवस्थित मिक्स करून झालं की आता या भाजीवरती झाकण ठेवून मीडियम गॅसवर पाच मिनिटे या भाजीला आपल्याला वाफ काढायची आहे. मधामध्ये एक दोन वेळ ही भाजी चेकसुद्धा करायची आहे.
तर बघा, मीडियम गॅसवर पाच मिनिटे या भाजीला मी वाफ काढली आहे. एक दोन वेळ ही भाजी मी हलवूनसुद्धा घेतली होती, जेणेकरून डाळीचं पीठ किंवा बेसन पीठ कढईच्या तळाला चिकटणार नाही. तर बघा, फक्त पाच मिनिटामध्ये आपली मेथीची सुकी भाजी किंवा कोरडा झुणका इथे तयार आहे. हा मेथीचा कोरडा झुणका चवीला अप्रतिम आहे, शिवाय पौष्टिकसुद्धा आहे. हा मेथीचा कोरडा झुणका तुम्ही चपातीसोबत, भाकरीसोबत खाऊ शकता किंवा मुलांना टिफिनमध्ये सुद्धा देऊ शकता. चला तर मग भेटूया पुन्हा एका नवीन रेसिपीसोबत.